ते शपथविधी सोहळा जे आहे ते आज आझाद मैदान मुंबई येथे 3 वाजता पार पडणार आहे. निश्चितच महायुती सरकारला जे आहे ते न भूतो न भविष्य असा विजय जे आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये प्राप्त झालेला आहे. आता मी सध्या जे आहे ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पश्चिम मतदारसंघामध्ये आहे. जर माझ्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख पश्चिमचे हनुमानजी भोंडवे सर आहेत आपल्यासोबत. आणि निश्चितच हनुमान भोंडवे सरांचं जर व्यक्तिमत्व म्हटलं तर आमदार संजय शिरसाट यांच्यासोबत जे आहे ते त्यांची साथ जर म्हणलं तर सावलीप्रमाणे आहे. आणि निश्चितच त्यांनी केलेले कार्य आणि संजय शिरसाट यांना दिलेली साथ जी आहे ती इथं या परिसरामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये बहुमोलाची म्हणून मानल्या जाते. आणि आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकाचा ज्यावेळेस बिगुल वाजला होता त्यावेळेस जे आहे ते प्रतिस्पर्धीसुद्धा जे आहे ते मैदानात उतरले होते. शिवसेना वर्सेस शिवसेना असं निवडणुकीमध्ये चित्र होतं आणि निश्चितच ही जी निवडणूक जी आहे ते निश्चितच अटीतटीची होती आणि या निवडणुकीमध्ये जे आहे ते कोण बाजी मारणार याकडे सुद्धा लक्ष होतं. निश्चितच याच निवडणुकीच्या रणांगणात जे आहे ते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार संजय शिरसाट यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी निश्चितच जीवाचं रान केलं आहे. आणि निश्चितच आमदार संजय शिरसाट जे आहे ते सर्वाधिक मताधिक्याने कसे निवडून येतील यासाठी जे आहे ते सूक्ष्म नियोजन या परिसरामध्ये त्यांनी लावलं होतं. आणि जर पाहिलं तर या परिसरामध्ये जे आहे ते आमदार संजय शिरसाट यांना जे आहे ते 15 ते 16 हजाराची लीड जी आहे ते या परिसरातून मिळालेली आहे आणि हीच लीड जी आहे ती त्यांना विजयाची पताका रोवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. सध्या आपल्यासोबत हनुमानजी भोंडवे आहेत. सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आज शपथ घेत आहेत मुख्यमंत्रीपदी जे आहेत ते फडणवीस आपले विराजमान होत आहेत, देवेंद्रजी फडणवीस.
धन्यवाद.
कसे पाहता, काय वाटते आपल्याला?
आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या तिघांचा शपथविधी होणार आहे. भविष्यात उर्वरित मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल. परंतु या निवडणुकीसंदर्भात बोलायचं म्हटलं तर गेल्या 2.5 वर्ष माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जे अनेक समाज उपयोगी आणि सर्वसामान्य महिला यांच्यासाठी जे निर्णय घेतले, हा त्या निर्णयाचा आणि माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या कामाचा हा खरं विजय ठरलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एकतर्फी महायुतीची सत्ता या ठिकाणी आलेले दिसत आहे.
आपण जर पाहिलं तर पश्चिम मतदारसंघामध्ये आमदार संजय शिरसाट गेल्या 2009 वर्षापासून प्रतिनिधित्व करतात आणि सलग जे आहे ते चौथ्यांदा ते या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि पश्चिम मतदारसंघाचा बालेकिल्ला त्यांनी काबीज केलेला आहे. यांना मंत्रिपदी यांची वर्णी लागावी आणि कोणतं खातं अपेक्षित मिळावं असं काय वाटतं, काय विचार?
खरं म्हणजे संजय शिरसाट साहेबांना या मतदारसंघामधून निवडून येणं अशी काही मोठी गोष्ट नाही, कारण गेल्या 15 वर्षापासून ते या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे काम करत आहे, सर्वांशी मिळून जुळून राहत आहे, सगळ्या पक्षाच्या, सगळ्या धर्माच्या, जातीच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याची त्यांची सवय आहे. परंतु या मतदारसंघामध्ये कधी नव्ह जातीवाद्यांनी यावेळेस डोकं वर काढलं आणि त्याच्यामुळे ही जातीवाद्यामुळं ही जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची आणि अटीतटीची ठरली. आणि तरीसुद्धा सर्वसामान्य लोकांशी, मतदारांशी नाळ या आमदार साहेबांची जुळल्यामुळं या ठिकाणी त्यांचा चांगला विजय या ठिकाणी झालेला आहे. आणि सर्व मतदारसंघातील लोकांची अपेक्षा आहे की आमदार साहेबांना चांगल्या दर्जाचं कॅबिनेट मंत्रिपद या ठिकाणी मिळावं, की जेणेकरून उर्वरित जी काही कामं बाकी आहेत ती अजूनसुद्धा चांगल्या पद्धतीने होऊन या मतदारसंघाचा कायापालट व्हावा अशी प्रत्येक नागरिकांची या मतदारसंघामध्ये एक भावना आहे.
निश्चितच जर एखादं युद्ध जिंकायचं असलं तर सेनापतीच्या पाठीमागे जे आहे ते मावळे जे आहे ते निष्ठावंत असणं गरजेचं असतं, कारण लढाई करणारा सेनापती असतो आणि साथ देणारे मावळे असतात. जर आपण पाहिलं तर या पश्चिम मतदारसंघामध्ये खूप अटीतटीची आणि चुरशीची लढत पाहायला मिळत होती. जर आता पाहायला गेलं तर पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जे आहे ते मोठं सूक्ष्म नियोजन इथं राबवलं होतं आणि निश्चितच याच भागातून जे आहे ते मोठं लीड त्यांना मिळालं आणि कुठंतरी विजयाची पताका त्यांनी रोवली. काय म्हणता?
बजाजनगर वडगाव परिसरामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत ते जुने जाणते कार्यकर्ते शिरसाट साहेबांबरोबर होते आणि सर्वांचा एकेका मतदारापर्यंतचा अभ्यास असल्यामुळे कोण मतदार कुठे जाऊ शकतो याचा अंदाज आम्हा सर्वांना होता. आणि या मतदानाच्या वेळेस किंवा या निवडणुकीमध्ये विरोधकांनी जी दडपशाही करण्याचा प्रयत्न केला, जे काही कार्यकर्त्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्या दबावामुळं अजून त्या समोरच्या उमेदवाराची भीती समाजामध्ये बसली आणि त्याचा उलटा परिणाम होऊन लोकांनी एकतर्फी मतदान यावेळेस संजय शिरसाट साहेबांना केलेलं दिसतं.
काय आव्हान आमदार संजय शिरसाट यांच्या पुढील कारकिर्दीत राहणार आहे? काय?
संजय शिरसाट साहेबांना तसं आव्हान कोणाचंच नाही आहे. भविष्यामध्ये पण ते अजून आमदार होणार, परत मंत्री होणार आणि या मतदारसंघातल्या लोकांचं भाग्य या ठिकाणी उजाळण्याची वेळ आता आलेली आहे की या कोविडच्या काळामध्ये किंवा मागच्या 2.5 वर्षामध्ये जे जे काही उलथापालथी राजकारणामध्ये झाल्या त्याच्यामध्ये आमच्या आमदार साहेबांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांनी समाजाप्रती जी काही सेवाभाव कायम अर्पलेला आहे तो उल्लेखनीय आहे आणि त्यांचा स्वभाव आणि त्यांचं काम करण्याची पद्धत आणि त्यांना शिंदे साहेबाचा असलेला आशीर्वाद हा त्यांना भविष्यामध्ये या राज्यामधला खूप महत्त्वाचा व्यक्ती म्हणून किंवा या राज्याचा नेता म्हणून साहेबांना पुढे येण्याची संधी आहे असं मला समोर दिसत आहे.
निश्चितच आपण पाहतोय, आपण जे आहे ते आताच पश्चिम मतदारसंघातील तालुका प्रमुख जे आहे ते हनुमानजी भोंडवे यांच्यासोबत संवाद साधला आहे. निश्चितच आज मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळासुद्धा आझाद मैदानामध्ये पार पडणार आहे. तदनंतर काही मंत्रीसुद्धा या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश केला जाणार आहे आणि निश्चितच पश्चिम मतदारसंघातून सलग चौथ्यांदा विजयाचा चौकार मारणारे आमदार संजय शिरसाट यांचीसुद्धा कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदी वर्णी लागेल असा विश्वाससुद्धा येथून तालुका प्रमुख हनुमानजी भोंडवे यांनी व्यक्त केला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत व MIDC Waluj परिसरातून छत्रपती संभाजीनगर.